पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून आयुष्यमान भव गोल्डन कार्ड योजना घराघरात पोहोचविण्यासाठी सर्वसामान्य जनतेला 5 लाखापर्यंत आरोग्याची सुविधा देशातील सर्व दुर्लभ घटकांना मिळण्याकरिता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी बिमार व गरजू यांना लाभ मिळावा यासाठी आरोग्य कर्मचाऱ्यांना विशेष कार्यासाठी तालुका अधिकारी स्वप्नील मालखिडे यांची प्रवृत्त केल्याने प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने आरोग्य विभागातील कर्मचारी यांचा तहसीलदार पुरुषोत्तम भुसारी यांनी सन्मानचिन्ह व प्रशस्तीपत्र देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी गटविकास अधिकारी प्रकाश नाटकर, तालुका आरोग्य अधिकारी स्वप्नील मानखेडे, बालविकास प्रकल्प अधिकारी वीरेंद्र गलफड यांच्या प्रमुख उपस्थितीत हा सत्कार सोहळा पार पडला. आरोग्यसेवक राजेंद्र चकुले, सुनील तेलंगरे, पवन बोबडे, सुरेश बारबदे, शेख रेहान, शेख अमीर, शिवराही बैराने, औषधी निर्माता सुशील कटके परिचय यांनी 26 जानेवारी रोजी 2600 आरोग्य कार्ड काढल्याचा विक्रम नोंदविला असल्याकारणाने त्यांना सन्मानचिन्ह व प्रशस्तीपत्र देऊन गौरविण्यात आले. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरता कलमवी दुर्वे, आरोग्य विस्तार अधिकारी सुनील खेडकर, आरोग्य विस्तार अधिकारी राजू मेश्राम, तालुका आरोग्य सहाय्यक आनंद कोराने, लेखापाल अधिकारी योगेश मोगदल, कार्यक्रम सहाय्यक शरद अंबरकर, अभिजित वडनेरकर, भरत गाठेकर, सचिन बाहेकर, शुभम ढोले यांनी या कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता प्रयत्न केले. तसेच पत्रकार मंडळी व गावातील प्रतिष्ठित नागरिक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. AS news महाराष्ट्रकरिता नांदगाव खंडेश्वर येथून उमेश चौखडे.